आत्ताच तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितलाय. आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे या गावात 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय आणि ही घटना ऐकून आपल्याला एवढं दुःख होतंय, मग विचार करा त्या आई वडिलांची काय अवस्था झाली असेल ज्यांनी त्या मुलीला जन्म दिलाय. यज्ञा जगदीश दुसाने हे त्या मुलीचं नाव. अहो अवघं 3 वर्ष वय तिचं. काय चूक होती त्या निरागस जीवाची? त्या मुलीवर ज्या नराधमाने बलात्कार केला आणि तिला दगडानं ठेचून ठेचून मारलं, त्या नराधमाचं आणि त्या मुलीच्या वडिलांचं काही एका महिन्यापूर्वी भांडण झालं होतं आणि म्हणूनच याचा राग त्या हरामखोराने, त्या विजय खैरनारने 3 वर्षाच्या मुलीवर काढला. काय चूक होती त्या निरागस जीवाची? आणि म्हणूनच आपल्या यज्ञाला लवकरात लवकर न्याय हा मिळालाच पाहिजे. तिला दगडानं ठेचून ठेचून मारलं होतं त्या नराधमानं आणि म्हणून आता त्यालाही तेवढंच कडक शासन देण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून फक्त कॅन्डल न पेटवता त्या नराधमांना भर चौकात पेटवण्याची वेळ आली आहे. आणि जर या घटनेवर आपण कडक कडक निर्णय घेतला नाही तर मालेगाव सारख्या घटना पुन्हा घडत राहतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.